काय वाटलं मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॉटम दाखवणार आहे? नाही हो, बॉटमचं कलेक्शन नाही दाखवणार आहे, पण काहीतरी इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ना खूप इंटरेस्टिंग असणार आहे. स्पेसिफिक ज्या महिलांना घरून व्यवसाय करायचा आहे ना त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ खूप बेस्ट आणि चांगल्या क्वालिटीत आणि प्राइस पण स्वस्त आणलेली आहे. नेमकं कुठलं कलेक्शन आहे, चला व्हिडिओ बघितला ना तर नक्कीच लक्षात येणार आहे तुमच्या. तर तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे कुर्तीचं कलेक्शन. जसं तुम्ही या साईडला बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला बंच मध्ये एकच कलर दिसतोय ना, पण नाही, तुमच्यासाठी गुड न्यूज अशी असणार आहे की एका साईज म्हणजे एका कलर मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की कलर एक आणि त्याच्यात तुम्हाला साईज वेगवेगळ्या मिळणार आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल करू शकता. आजचं कलेक्शन असं आहे की तुम्ही उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सुद्धा सेल करू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मी दाखवते. फ्लावर प्रिंट मध्ये खूपच सुंदर आहे. यांच्यामध्ये वेगवेगळ्या साईज मिळत असतात, वेगवेगळ्या पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आपण इथे बघणार आहोत, इथे पूर्ण जे आहे ना एकदम गच्च जी आहे ना भिंत एकदम भरलेली असणार आहे. कुर्तीची व्हरायटी तुम्हाला एकापेक्षा एक या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना, ज्या महिलेला म्हणजे घरून व्यवसाय करण्याची इच्छा आहे पण तिला हिंमत येत नाही, आपण म्हणतो ना हिंमत हारले की नेमकं व्यवसाय करायचा कुठला आणि त्याच्यात बेनिफिट कसं कमवायचा, तर तुमच्यासाठी गुड न्यूज अशी आहे की तुम्ही कुर्तीचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, खूपच सुंदर आहे. व्ही नेक मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. या ठिकाणी इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन आणि मेन तर म्हणजे असं आहे की तुम्हाला प्राइस पण स्वस्त मिळून जाते. आणि सर्वात मेन पॉइंट आपला हाच असतो की आपल्याला स्वस्तात आणि चांगल्या प्रीमियम क्वालिटीमध्ये कलेक्शन हवं असतं. कुठली असं जरी मी तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन दाखवते, कुर्तीमध्ये तुम्हाला टू पीस आहे, थ्री पीस आहे, कुर्ती आणि दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट आहे, बॉटम आणि कुर्तीचं कलेक्शन आहे. म्हणजे कुर्तीमध्ये असे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पण माझं एक तुम्हाला पर्सनली मत आहे, तुम्ही नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, जर तुम्हाला हे सगळ्या कलेक्शनची प्राइस माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. किंवा तुम्हाला काय माहिती का, घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही हे सगळे कलेक्शन मागू शकता. बऱ्याच लोकांना व्हिडिओ एंड पर्यंत बघतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात, पण त्यांना एक इच्छा असते ना आपली की सगळे कलेक्शन छान वाटले, नेमकं मागवायचं कसं किंवा ऑर्डर कशी द्यायची, तर नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला असतो. तुम्हाला प्रॉपर लँग्वेज प्रमाणे ऑनलाईनचा जो सेल्स पर्सन आहे त्यांच्यासोबत तुम्हाला कनेक्ट व्हायचं असतं. तुमच्या मनात जे पण प्रश्न असतात तुम्हाला त्यांच्यासोबत शेअर करायचं असतं. काही बऱ्याच लोकांना कसं आहे, म्हणजे बरेच लोक असतात तर खेडेगावात त्यांना वाचता लिहिता नाही येत, तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला सांगून त्यांना सगळे प्रॉब्लेम शेअर करा त्यांच्यासोबत आणि एकदा तुम्ही इथं व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, रिओन मटेरियल मध्ये आहे, थोडं आपण म्हणतो ना पिवळा आहे, पण फिकट पिवळा कलर मध्ये तुम्हाला हे कलरच खूप सुंदर कुर्ती मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे कुर्तीमध्ये साईज मेन असते, जशी साईज आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. कुर्तीमध्ये साईज आणि जे क्वालिटी असते ते सुद्धा मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आता कुर्ती अशी व्हरायटीज आहे की त्याच्यामध्ये साईज आपण जेवढ्या मेंटेन केल्या तेवढ्या बेस्ट आहे, कारण की महिला एका साईजच्या नाही येणार, त्याच्या तुम्हाला एल पण ठेवणं खूप गरजेचं आहे. एस पण, डबल एक्सेल पण, ट्रिपल एक्सेल, म्हणजे की ऑल ज्या साईज आहे ते तुम्हाला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. कारण की प्रत्येकाला वाटतं की आमच्या ज्या दुकानात कस्टमर आलेला आहे त्यांनी एक तरी व्हरायटीज घेऊन गेलं पाहिजे. जसं तुम्ही हे बघू शकता, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये, पिवळा आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता. सिक्वेन्स छानपैकी याच्यावर सिम्पल वर्क आहे आणि लेहरिया प्रिंट मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला लॉंग स्लीव्ह हवं, शॉर्ट स्लीव्ह हव्यात किंवा विदाउट स्लीव्ह हवंय, तुमची जशी रिक्वायरमेंट असेल किंवा तुमच्या समोरच्या येणाऱ्या कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे आल्यानंतर रिक्वायरमेंट तुमची पूर्ण करू शकता. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अजिबात शक्य नाही होत. तुम्हाला यायचंय अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. मी सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करणार तेव्हा जास्त समाधानी होणार, म्हणून नक्कीच या अजमेरा फॅशनला. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. जर तुम्ही सुरत स्टेशनला आले किंवा सुरतमध्ये कुठेही आले, एकदा कॉल करा तर तुम्हाला त्या ठिकाणी पिक अँड ड्रॉपची सुविधा सुद्धा मिळत असते. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.